आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
केंद्रीय कामगार संघटना आणि स्वातंत्र्य क्षेत्रीय संघटनांच्या संयुक्त मंचानं बुधवारी 9 जुलैला कामगारांच्या 4 श्रमसंहितांच्या अंमलबजावणीच्या विरोधात आणि कामगारांच्या ज्वलंत मागण्यांसाठी देशव्यापी सार्वत्रिक संप पुकारला असून यामध्ये 100 वर्षांच्या लढ्यामधून मोठ्या कष्टानं मिळवून घेतलेले कामगार कायदे रद्द करून कामगारांच्या बाजूनं कायदे करा, कंत्राटी हंगामी रोजंदारी मानधनावरील कामगारांना कायम करा, 8 तासांच्या कामासाठी 30,000 रुपये किमान मासिक वेतन आणि 10,000 रुपये मासिक पेन्शन PSI PF लागू करा आणि APS 95 पेन्शनधारकांना जगण्यासाठी किमान पेन्शन 9,000 महागाई भत्ता लागू करा, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग किंवा सेवांचे खाजगीकरण थांबवा, सर्व शासकीय विभागामधील तसेच निमशासकीय क्षेत्रातील रिक्त जागांवर भरती करा, अशा गटप्रवर्तक अंगणवाडी कर्मचारी, राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी, शालेय पोषण आहार कामगार, ग्रामरोजगार सेवक, अंशकालीन स्त्री परिचर, कंत्राटी नर्सेस, हातपंप दुरुस्ती कर्मचारी आदी सर्व योजना कर्मचाऱ्यांचे पंचायत आणि 46 भारतीय श्रम परिषदेच्या शिफारशीनुसार नियमितीकरण करा, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य करा, लोकशाही आणि स्वातंत्र्यावर हल्ला करणारे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, अशा विविध मागण्यांचे निवेदन नाशिक जिल्हाधिकारी यांना कामगार कर्मचारी संयुक्त कृती समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीनं देण्यात आले. या प्रसंगी सिटीचे डॉक्टर DL Karad, आयटकचे कॉम्रेड राजूभाऊ देसले, राज्य शासकीय कर्मचारी जिल्हा सचिव उमेश देशमानकर, जिल्हा परिषदेचे अरुण आहेर, बँकिंग क्षेत्रातील सचिन घोडके, मनोज जाधव, वीज वर्कर्स BD Dhanwate, Kalu Borse, शिक्षकांचे नेते मोहन चकोर, कॉम्रेड शेखर मोघे, LIC कर्मचारी नेते कॉम्रेड मोहन देशपांडे, प्रेस कामगार नेते कॉम्रेड जगदीश गोडसे, पेन्शनर युनियनचे नेते DB Joshi, तुमच्यासह अशा संघटना, घरकामगार मोलकरीण संघटना, बांधकाम संघटना, ग्रामपंचायत मजदूर संघटना आणि विविध खाजगी क्षेत्रातील कर्मचारी, पेन्शनर्स इत्यादी आंदोलनात सहभागी झाले होते.
माझं नाव मीना आढाव, कामगार संघटनेची शहराध्यक्ष आहे. आमची आयटक संस्था आहे. आमच्या मागण्या आहे, घरकामगार करणाऱ्या महिलांना पेन्शन चालू करा, त्यांना मान सन्मानाची वागणूक द्या आणि त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप द्या, त्यांना दारिद्र्य रेषेमध्ये सामील करून घ्या, त्यांना घरकुल योजना द्या आणि त्यांच्या हक्काची पेन्शन त्यांना द्या आणि त्यांच्या ज्या ज्या त्यांच्यासाठी जे काही योजना आहे आम्हाला परत ते योजनेमध्ये सामील करून घ्या. कारण घरकाम करणारी महिला कोणी लहान लहान बाळ सोडून आलेली असते, खूप हालाक्याची परिस्थिती असते, ती घरकाम करत असते एखाद्या कामगारासाठी, तिचा अधिकार द्या तिला. घरकामगार कल्याणामध्ये आमच्या प्रत्येकाच्या नोंदण्या करून घ्या.
आणि प्रत्येकाला त्यांच्या हक्काची पेन्शन त्यांना द्या. घरकाम करणाऱ्या महिला खूप वर्षापासून लढत असतात, झटत असतात, कामगारासारख्या रोज कामाला गेलेल्या असतात. घरी त्या एखाद्या टायमाला एखाद्या घरात खायला सुद्धा नसतं. त्याच्या प्रत्येक महिलाला तुम्ही अधिकार द्या. आमच्या घरकामगार करणाऱ्या महिलांसाठी हक्काची मान सन्मानाची वागणूक द्या आणि त्यांचे कायदे त्यांना चालू करा. प्रत्येकाला त्यांचा हक्क भेटलाच पाहिजे. त्यांना हप्त्याची एक सुट्टी भेटलीच पाहिजे.
पाहिजे आठवड्याची.
हा, आठवड्याची एक सुट्टी भेटलीच पाहिजे. पगारी सुट्टी पाहिजे त्यांना.
सर्वांना. सुनीता आधार खैरनार, संघटनेची अध्यक्ष आहे मी जिल्ह्याची.
मोबाईल नंबरला.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की जे पेमेंट पण देता येतं ना द्यावं आणि सगळ्यांना वेतनही लागू करावं, कारण आशांची मागणूक ही फक्त माता मृत्यू बाल मृत्यूसाठी झालेली होती, पण त्यांनी खूप ऑनलाईनची कामं पण आणलेली आहेत. माझ्या आशा तर एवढं शिकल्या नाही, पण थोडं बंद करण्यात यावं सांगते.
मी कांचन पवार, आशा संघटना नाशिक सिटीची अध्यक्षा. तर हा मोर्चा आमच्या कामगारांसाठी, आम्हाला फिक्स मानधन नाही आहे आणि सगळे म्हटलं तर सगळेच काही खाजगीकरण झालं तर खाजगीकरण नको आहे आम्हाला. आम्हाला कंत्राटी म्हणजे आम्हाला सरकारी दर्जा मिळाला पाहिजे, आम्हाला फिक्स पेमेंट मिळालं पाहिजे, हेच आमच्या सगळीकडे सगळ्यांना आहे. आणि सगळ्यांना सरकारी मान्यता केलं पाहिजे, खाजगीकरण पूर्णपणे बंद झालं पाहिजे, हीच आमची मागणी.
पूर्णपणे खाजगीकरण बंद झालं.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.